आपल्या पारेगाव गडाख गावातील प्रसिद्ध असं आश्वीनाथ देवस्थान आज जवळजवळ दिवसभरामध्ये पाच लाख भाविक इथं आलेले आहेत. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू आणि मुस्लिम समाज इथं एकत्र यात्रा गुण्यागोविंदाने करतो आणि आजच्या दिवशी उशिरा का होईना शिर्डीचे खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांनी सदिच्छा भेट दिली आहे. त्याबद्दल मी समस्त पारेगाववासियांच्या वतीने खासदार साहेबांचे जाहीर आभार मानतो, अभिनंदन करतो.
आज या ठिकाणी आश्वीनाथ बाबा मंदिराच्या दर्शनाच्या निमित्तानं या ठिकाणी गतवर्षी आणि यावर्षी मी या ठिकाणी आलेलो आहे, आशीर्वाद घेतलेले आहेत. खरं म्हणजे देशामध्ये अनेक स्थानं अशी आहेत की जिथे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक पाहायला मिळतं आणि हे मंदिर देखील इथे हिंदू आणि मुस्लिम दोन्ही बांधव अत्यंत एकत्र येऊन गुण्यागोविंदानं आनंदानं या देवाचा उत्सव साजरा करतात आणि तो आज आपल्याला इथे पाहायला मिळतो. या ठिकाणी मी नतमस्तक होऊन या देवाला प्रार्थना करेन की माझ्या हातून या सर्व समाजाची सेवा, हिंदू मुस्लिम बांधवाची सेवा माझ्या हातून घडत राहो, माझ्या हातून चांगलं कर्म काम होत राहो आणि या मतदारसंघाची चांगली चांगली सेवा माझ्या हातून घडो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सालाबादप्रमाणे श्रावण महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी हा हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाचं पवित्र स्थान हे आशापीर बाबा यांची यात्रा महोत्सव होती आणि त्या निमित्ताने आमच्या तालुक्या आमच्या जिल्ह्याचे खासदार खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांनी आज इथे उपस्थिती लावली, त्याबद्दल मनस्वी अभिमान. आणि सगळ्यात पहिले सांगायचं साहेब, आपण साईबाबा संस्थांच्या कार्यकारी अधिकारी पदावरती काम केलेलं आहे, त्यामुळे दोन समाज एकत्र येऊन काय प्रगती होते हे सगळं आदर्श आज हा आमच्या समोर आहे. आणि नगर जिल्ह्यातले हे शिर्डी संस्थानंतर दुसरं देवस्थान आहे साहेब, की जिथे लाखो आज हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाज अगदी मनोभावाने एकत्र येऊन शांततेत येऊन हा महोत्सव आहे. आम्हाला तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे का सदर परिसर आज लवकरात लवकर चांगला विकसित करण्यासाठी तुम्ही आम्हाला भरीव मदत करा. आम्ही याच्यामध्ये तुम्हाला आश्वासित करतो का येथील ग्रामस्थ जे माझे हिंदू बांधव आहेत त्या सगळ्यांचं मला खूप सहकार्य आहे आणि त्यांच्या सहकार्याने अजूनही यामध्ये आपण प्रगती काय करू साहेब, त्यासाठी एका प्लॅटफॉर्म येणं गरजेचं आहे. तर साहेब तुम्ही आम्हाला यामध्ये नक्कीच सहकार्य करा आणि आपण हे शिर्डीनंतर हे दुसरं देवस्थान असेल तर इथे लाखोंच्या संख्येने भक्त येतो जमा होतो. धन्यवाद.
Thank you.
सकाळी साहेबांचा कमी अकरा वाजेपर्यंत येतो, पण त्यांचं काही कारणास्तव येणं झालं नाही. पण त्यांनी एवढ्या व्यस्त शेड्यूलमधून वेळात वेळ काढून आपल्या आश्वीनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतलेलं आहे. आणि आता ते मला अध्यक्षांचा फोन आला, पण ते येत यायचंच नाही म्हणले, येणार नाही, फोन पण घेईना. पण आपले उत्साही कार्यकर्ते रमण असेल, भारत असेल, विनोद ग्रामपंचायत सदस्य असतील, यांनी केला आणि ते आले. तर आपण त्यांचा छोटेखानी सत्कार.
कालखंडामध्ये आपल्या विकासाच्या दृष्टीनं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे जे काही असेल ते मला सांगायचा प्रयत्न करा. शासनाच्या विविध योजना, विविध कार्यक्रम आपण गावात आणायचा प्रयत्न करू. निश्चितपणानं आपल्या गावचा चांगल्या प्रकारचा विकास करू.
बस आम्हाला बस जास्तीत जास्त चालू करा. सगळ्या सगळे मुलं व्यवस्थित जात.
पारेगाव खातगाव लिहून द्या, मी उद्याच पत्र देतो, त्या अधिकाऱ्याशी बोलतो.
पारेगाव, मालदड, कुरण एवढ्यांची चालू करा.
निमन मार्गे.
की आपल्या या ठिकाणी आले, आपला सत्कार त्या ठिकाणी छोटा का होईना पण त्यांनी स्वीकारला आणि त्यांनी आश्वासित केलं की जे काय ते काम असतील ग्रामपंचायतच्या मार्फत ते तुम्ही सुचवा, ते मी प्रायर प्रायोरिटीने मी मार्गी लावतो करतो असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं. परंतु माझी आपल्या सर्व ग्रामस्थांना आणि साहेबांना परत एक विनंती आहे की आम्ही लवकरच आपल्या भेटीसाठी येतो, आम्हाला एक वेळ द्या. सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपण मागची पंचवार्षिक होताचे माग दोन टर्म पूर्वी, परंतु त्यावेळेचं सगळं आमच्या ज्ञात आहे. खूप चांगलं काम आपण त्या ठिकाणी केलं आहे आणि ही पंचवार्षिक सुद्धा लोकांनी आपल्या सर्व मतदारांनी आपल्याला ही संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं थोडंसं आपण सोनं करणारच आहोत, परंतु त्याचं फुल नाही फुलाची पाकळी आमच्या ग्रामपंचायत मार्फत गावाला ग्रामस्थांना मिळावी एवढी ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी विनंती करतो. आणि का आश्वीनाथ देवस्थान हे एक जागृत देवस्थान आहे आणि सगळी मिटिंग संपल्यानंतर साहेबांना सुद्धा परमेश्वराने मला दर्शन देऊन जा असं आदेश केला आणि साहेब सुद्धा त्या ठिकाणी आले.
बरोबर.
योगायोग खासदार साहेब आले, बीडीओ साहेब आले. निश्चितच खूप दोन्ही व्यक्ती मार्गदर्शन करणारे आहेत. त्या दोघांचं या ठिकाणी मी आपल्या ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. आणि शेड्यूल बिझी असताना सुद्धा साहेब का आम्हाला वेळ दिला त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या ठिकाणी एकदा आभार मानतो.
गाडीचं कोणती बस कोणती?